जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो,
हिंदू हृदय सम्राट shivsena प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांना स्मृतिदिनी विनम्र अभिवादन करतो. स्वर्गीय बाळासाहेब हे आमच्या सगळ्यांकरता एक अत्यंत स्फूर्ती देणारं प्रेरणादायी व्यक्तिमत्व होतं. महाराष्ट्राचं सामाजिक, सांस्कृतिक, राजकीय अशा सर्व प्रकारचं वैभव म्हणून ज्यांच्याकडे पाहता येईल असे बाळासाहेब ठाकरे. की बाळासाहेब हे ऊर्जेचा स्रोत होते. छोट्यातल्या छोट्या माणसाला केवळ बाळासाहेबांच्या विचाराने ऊर्जा मिळायची, त्यांना बघितल्याने ऊर्जा मिळायची. आपल्या एका वाक्यानं प्रेरित करण्याची क्षमता आणि किमया ही आदरणीय बाळासाहेबांमध्ये होती.
हा स्वाभिमान तुमचा जोपर्यंत जिवंत राहील तोपर्यंत त्या देशाला काही चांगले दिवस येण्याची शक्यता आहे, नाही तर नाही. रसातळाला चाललंय. नाव आणि पैसा, पैसा येतो पैसा जातो, पुन्हा येतो, पण एकदा का नाव गेलं की परत येत नाही, ते येऊ शकत नाही, काळ्या बाजारात सुद्धा मिळायचं नाही. म्हणून नावाला जपा, नाव मोठं करा.
की आज देहाने बाळासाहेब आपल्यामध्ये नाहीत, पण त्यांच्या विचाराने, त्यांच्या स्मृतीने ते सदैव आपल्यासोबत राहणार आहेत. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचं आशीर्वाद आणि मार्गदर्शन आम्हाला नेहमीच लाभत राहो.
हिंदू धर्माचा भगवा झेंडा सतत सतत आणि सातत्यानं आसमानात फडकत राहायला पाहिजे, फडकत राहायला पाहिजे, फडकत राहायला पाहिजे. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.